मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील चौराई धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर त्याचे चार दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोहा आणि पेंच धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने दोन्ही धरणाचे दरवाजे उघडण्यात आल्याने कन्हान नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. मागील काही दिवसांपासून मध्य प्रदेशात Nagpur जिल्ह्यात आणि रामटेक पारशिवनी तालुक्यासह विविध ठिकाणी पाऊस चांगलाच पडत आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील चौराई धरणाचे चार दरवाजे दोन दिवसापूर्वी उघडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोह धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने काल धरणाचे चौदा दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पेंच, नवेगाव, खैरी जलाशय पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर धरणाचे सोळाही दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग पेंच आणि कन्हान नदी पात्रात सोडण्यात आल्याने कन्हान नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून नदी तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे कोणीही नदीवर जाऊ नये आणि नदी काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे असे कडाडीचे आवाहन पेंच पाटबंधारे उपविभाग उपविभागीय अभियंता एन एस सावरकर आणि अजय शेलार यांनी नागरिकांना केले आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.